मधील सर्वच सरपंच सोसायटीचे चेअरमन सर्व सदस्य ग्रामपंचायत सर्व सदस्य दादा यांच्या नेतृत्वाखाली जनस्वराज्य पक्षामध्ये आम्ही प्रवेश करत आहोत समित दादा यांचं नेतृत्व गेले जवळजवळ पंधरा वीस वर्ष आम्ही पाहतोय की विकासासाठी विकासाच्या मुद्द्यावर बऱ्याच वेळेला मी त्यांच्या पक्षात नसताना सुद्धा आमच्या गावातील बऱ्याच कामं त्यांनी आमची केली आणि अजून बरेच कामाच्या बाबतीत विकासाच्या बाबतीत आमची कामं बरेच गावामधली राहिलेली आहेत त्यामध्ये रस्त्याची कामं असतील अंतर्गत रस्त्याची कामं असतील किंवा आमच्या कार्यकर्त्यांच्या वैयक्तिक अडचणी असतील या सर्व गोष्टी व्हाव्यात त्या दृष्टिकोनातून आम्ही जनस्वराज्य पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे right. आज या ठिकाणी करुरिटी येथील एक आक्रमक नेते ज्यांचं काम नाव आणि काम बोलत असतं ते आमचे सहकारी मित्र प्रशांत दादा शेजाळ यांचा आज जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश झाला ज्यावेळेला मार्केट कमिटीचे ते सभापती होते एक खूप चांगल्या पद्धतीनं काम त्यांनी मार्केट कमिटीमध्ये के केलं गावाच्या विकासासाठी एक चांगला त्या तेक ठिकाणी त्यांचं योगदान आहे कवठ्या तालुक्याच्या विकासामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे त्याचबरोबर सामाजिक आणि राजकीय तर सर्वच गोष्टींमध्ये फार मोठं त्यांचा त्या ते ठिकाणी सहभाग आणि असणारा एक त्यांचा पंचकृषीतील कार्याचा उराका बघून जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये आम्ही सगळ्यांनी त्यांचा त्या ते ठिकाणी प्रवेश घेतला येणाऱ्या काळामध्ये आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मोठ्या प्रमाणात पक्ष ताकद देईल चांगल्या पद्धतीचं चा कार्य त्यांना करण्यामध्ये आपण आपण त्यांना त्यांच्या सहकार्यांना मदत करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये ताकदीनं प्रशांत त्यांच्या मागे आम्ही राहू त्याचबरोबर त्यांनी त्यावर त्यावेळेला महायुतीबरोबर सगळ्या ताकतीने निवडणुकी लढवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांच्याबरोबर आज चर्चा केली आणि एक चांगलं नेतृत्व आमच्या पक्षाने मिळालं त्यांचं त्याचबरोबर लिटी गावचे सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य सोसायटी चेअरमन सर्व सदस्य या सगळ्यांचं मी पक्षात मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये फार चांगल्या पद्धतीचा विकासात्मक दृष्टिकोन ठेवून कसं करता येईल याचा प्रयत्न आम्ही सगळे करणार आहोत